केलेलं आहे आणि अर्पण करून सुद्धा आता भगवान शंकरजीचा विवाह लागलेला आहे. ज्याप्रमाणे आईला पाठवताना काय होतं, दुःख होतं बरं का? आणि तसंही सुद्धा आता हिमालयाची पत्नी हिने महादेवाचं स्वरूप म्हणजे पाहिल्यानंतरच काय झाले होते, बेशुद्ध पडले होते. कारण भोले बाबा कसे आहेत, भोले बाबा म्हणजे त्यांचा मेकअप सुद्धा कसा आहे, आपल्यासारखा आहे का? फॅरन लवली लावतील ते नाही. भोले बाबा फॅरन लवली म्हणून काय लावत होते, भस्म लावत. एवढंच नाही, गळ्यामध्ये भस्मरूपी रुंडमाळा बरं का, आणि असे भस्म लावत होते. आणि भस्म लावत असताना पुढे सुद्धा गळ्यामध्ये सुद्धा रुद्राक्षाची माळा, आणि तेवढंही असून सुद्धा मग आता त्यांना सजवायचंय, त्यांचं स्वरूप कसं आहे, कानामध्ये सुद्धा नवरदेव कुंडल घालतो, परंतु भोले बाबाच्या कानामध्ये सापाचे छोटे छोटे कुंडल आहेत आणि त्यांना सुद्धा आटकून पुन्हा बारीक कुंडल लावले तर असे फार सुंदर दिसते. तदनंतर भोले बाबांच्या गळ्यामध्ये, कंठा गळ्यामध्ये सुद्धा वासुकी असा साप आहे. एवढंच नाही, गळ्याला सुद्धा रुद्राक्ष हे बांधलेले आहे. ज्याप्रमाणे नवरदेवाचा शृंगार होतो तसा भोले बाबांचा सुद्धा शृंगार हा होतो. आणि भोले बाबा कंबरेला सुद्धा अत्यंत दिगंबर अवस्थेत राहत होते आणि तरीही सुद्धा भोले बाबाच्या कमराला गजचर्म व्याघ्रांबर असं लावलं, पण आता त्याला का बटन होतं का? नाही, ते बांधलं की पडून जात खाली. मग असा साप घेतला आणि साप घेऊन अत्यंत जसे करदुड्याची गाठ बांधतात तशी गाठ सुद्धा भोले बाबाची बांधली. असे भोले बाबा. आणि आताचा नवरदेव घोड्यावर बसतो, परंतु बाबा कशावर बसत होते? नंदीवर बसत होते. नंदीवर का बसत होते त्याचंही मोठं कारण आहे.
नंदी म्हणजे धर्माचं प्रतीक आहे. नंदी म्हणजे धर्माचं प्रतीक आहे, म्हणून भोले बाबा हे नंदीवर बसत. एवढंच नाही, आपल्या नवरदेवाच्या जवळ ती कट्यार राहती, ती बी बोटकी राहती, पण भोले बाबा जवळ तर असं असं त्रिशूळ आहे. आणि भोले बाबा नंदीवर सुद्धा असे नंदीवर बसून जात होते. भूते वेताळ नाचते हर्षयुक्त उमापती. त्यांची जी वराड जे होतं ते कसं होतं, कोणी अर्ध्या मुंडक्याचं, कुणाला पाय नाही, कुणाला हात नाही, कुणाला मुंडकं नाही, कुणाला डोळे नाही, अशी भोले बाबाची वरात. आणि अशी भोले बाबाची वरात मैनेच्या घरी ज्या वेळेला गेली, पर्वतराजा.